नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आजच्या या आपल्या या चॅनलवरती आज आपण गणिताचा एक नवीन घटक म्हणजेच वर्गमूळ. आता आपल्या वर्गामध्ये आपणाला 1 ते 20 या संख्येचे वर्ग पाठ असतात किंवा तुम्हाला शिक्षक काही संख्या देतात, त्या संख्येचे वर्गमूळ काढा असं सांगतात. पण आपण हेच वर्गमूळ काहीच सेकंदामध्ये कसं काढू या संबंधीची जी ट्रिक आहे ते ट्रिक आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तुम्ही हे बघण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली सबस्क्राईबचं बटन असेल, ते सबस्क्राईबचं बटन दाबायचं. बघा वर्गमूळ. आता बघा तुम्हाला काही संख्या दिलेली असतील, समजा अशी संख्या दिली असेल वर्गमुळात 1369, वर्गमुळात 1369 ही संख्या दिली आहे. ह्या संख्येचं वर्गमूळ काढा असं तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न पडला असेल तर ते वर्गमूळ आपण काही सेकंदामध्ये कसं काढायचं याची एक ट्रिक आहे. आता ते ट्रिक बघा कशी आहे बघा. आता प्रत्येकाला 1 ते 20 या संख्येचे वर्ग पाठ असतात. आपण या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं, 1 ते 10 या संख्येचे वर्ग लिहायचे. आता बघा 1चा वर्ग जो आहे तो नेहमी 1 राहणार आहे, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग जो आहे तो आहे 100. हे आहेत 1 ते 10 संख्येचे वर्ग. आता ह्या वर्गाच्या माध्यमातून मग या संख्यांच्या वर्गाच्या माध्यमातून आपण 1369 या संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं तर बघा हे चार अंकी संख्या आहे. सर्वात पहिल्यांदा जे आहे एकक स्थानचा अंक बघायचा. एकक स्थानचा अंक कोणता आहे, 9 आहे. तर आपल्या या पाड्यामध्ये आपल्या या वर्गामध्ये म्हणजे संख्यांच्या वर्गामध्ये 9 ही संख्या कुठं कुठं आहे बघायचं. आता बघा 9 ही संख्या इथं आहे म्हणजे 3चा वर्ग 9 आहे, त्याच्या पुढे मांडून घ्या. अजून 9 कुठे दिसतोय तुम्हाला? ह्या ठिकाणी दिसतो बघा 49. इथं एकक स्थानाला 9 ही संख्या आहे. मग ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 7 या संख्येचं. ते 7 लिहून घ्यायचं. इथं पण पहिली पायरी समजली. काय पहिली पायरी होती? तर आपल्या दिलेल्या संख्यापैकी एकक स्थानचा जो अंक आहे तो अंक आपल्या या वर्गामध्ये कुठे आहे बघायचं आणि ती संख्या त्याच्या पुढची जी संख्या आहे इकडे मांडलेली ती संख्या ह्या ठिकाणी अगोदर लिहून घ्यायची. ते लिहिल्यानंतर दुसरी जी पायरी आहे ती दुसरी पायरी कोणती आहे बघा. हे 69 दोन संख्या सोडून द्यायच्या. आता पुढची संख्या जी आहे ही पुढची संख्या काय आहे? 13. आता बघा, आता या 13 या संख्येचं, आता 13 आपल्या या वर्गामध्ये आहे का? नाही. मग 13 पेक्षा लहान असणारी संख्या कुठली आपल्या या वर्गामध्ये? 9, 4, 1. पण 13 पेक्षा लहान आणि जवळची संख्या म्हणजे कोणती आहे? तर 9 आहे. मग 9चा जो वर्गमूळ आहे ते वर्गमूळ इथं लिहून घ्यायचं 3. समजलं आपण काय केलं या ठिकाणी? 13 आपल्या वर्गामध्ये तर नाही, मग 13 पेक्षा लहान आणि जवळची संख्या त्या संख्येचं वर्गमूळ आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. मग पुढं कसं करायचं? तर पुढं 3च्या पुढची संख्या घ्यायची नंतर. आता इथं 3 आलं, 3च्या लगतची संख्या पुढची 4 आहे. तर या 3 आणि 4चा काय करायचा? गुणाकार करायचा. 3 आणि 4चा गुणाकार, 3 चौक 12. आता 12 ही संख्या आलेली आहे. तर आता 12 आणि इथं आहे 13. आता 13 पेक्षा 12 हे काय आहे? लहान आहे, लहान संख्या आहे, बरोबर आहे. आता ह्याच्या अगोदर आपण एक काय काम करायचं, सुरुवातीला ज्यावेळेस आपण 13 किंवा 13 पेक्षा लहानची संख्या ज्यावेळेस आपण त्या संख्येचं वर्गमूळ लिहितो, इथं 3 लिहिलेलं आहे, हे 3 तर कन्फर्म येणार आहे आपल्या उत्तरामध्ये, माहित आहे दशक स्थानला. आता एकक स्थानला येणारी संख्या आपल्याला या 3 किंवा 7 पैकी शोधायची आहे, 3 किंवा 7 पैकी. मग ते कसं शोधायचं? इथे जी 12 संख्या आलेली आहे, 12 संख्या ही 13 पेक्षा लहान आहे. ज्यावेळेस इथला गुणाकार ह्या संख्यापेक्षा लहान येतो त्यावेळेस ह्या दोन्ही संख्यापैकी जी मोठी संख्या आहे ती संख्या या ठिकाणी लिहायची. हे झालं आपलं फायनल उत्तर. इथं संख्या लहान असते, समजा इथं 14 जर असतं तर आपण 3 घेतलं असतं, पण इथं 12 आहे, हे 13 पेक्षा लहान आहे ही संख्या, त्यामुळं इथं संख्या जर लहान आली तर या दोन्ही संख्यापैकी जी मोठी संख्या आहे ती संख्या घ्यायची, आणि इथं संख्या मोठी जी आली तर या दोन्हीपैकी जी लहान संख्या आहे ते काय करायची खाली आपल्या उत्तरामध्ये घ्यायचं, म्हणजे विरुद्ध संख्या घ्यायची. समजलं? हे पहिलं उदाहरण समजलं. अजून एक उदाहरण सांगतो, लक्ष द्या. समजा दुसरं उदाहरण बघा, अशी संख्या असेल वर्गमुळात 2304 या संख्येचं वर्गमूळ काढा असा प्रश्न पडला तर काय करायचं? तुम्हाला पहिल्या उदाहरणामध्ये सांगितलं. पहिला काय करायचं, आपल्या एकक स्थानचा अंक कोणता आहे? 4. 4 ही संख्या आपल्या ह्या वर्गामध्ये कुठे कुठे आहे बघायचं. त्या ठिकाणी आहे म्हणजे 2चा वर्ग. परत बघायचं अजून कुठं आहे 4. एकक स्थानला बघायचे, इथं दशक स्थानला आहे, दशक स्थानचं घ्यायचं नाही, फक्त एकक स्थानचं 4 ओळखायचं, शोधायचं. कुठं आहे इथं 8चा वर्ग 64, 2 आणि 8 ह्या संख्या मिळाल्या आपल्याला. ही पहिली पायरी झाली. आता ह्या दोन संख्याचा विषय कट करून टाकायचा. आता पुढे जे राहिली संख्या आपली 23. आता 23 पेक्षा लहान आणि जवळची संख्या कुठली आहे? 16. कुठली आहे? 16. मग 16चं वर्गमूळ 4, म्हणजे आपल्या उत्तरामध्ये 4 हे कन्फर्म येणार आहे, 100% येणार आहे, हे लक्षात घ्यायचं. आता पुढं म्हणजे दशक स्थानचा अंक हा मिळाला. आता पुढं आपल्याला एकक स्थानचा अंक घ्यायचा आहे. तर एकक स्थानचा अंक घेण्यासाठी आपल्याला काही ट्रिक करावं लागणार आहे. मग ते काय, 4च्या पुढची संख्या 5, या दोन्हीचा गुणाकार 20. आता 20 ही संख्या 23 पेक्षा कशी आहे? लहान. मग लहान असेल तर आपल्याला ह्यापैकी 2 आणि 8 पैकी कुठली संख्या घ्यावी लागणार आहे? तर आपणाला 8 ही संख्या घ्यावी लागणार. ही तर लहान संख्या आली की इथली मोठी संख्या घ्यायची. समजलं? 4 हे उत्तर खाली घ्या आणि ह्यातलं 8, 48 या संख्येचा वर्ग 2304 आहे आणि 2304 चं वर्गमूळ 48 आहे, हे लक्षात ठेवायचं. अजून एक उदाहरण समजावून घेऊया. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि माझ्या चॅनेलला 100% सबस्क्राईब करायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता आपण एक नवीन उदाहरण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, असे एक उदाहरण आहे 3969. आता आपण या संख्येचं काय करायचं आहे? वर्गमूळ शोधायचं आहे. सुरुवातीला 9 ही संख्या घ्या. 9 ही संख्या कुठं कुठं आहे? 3च्या वर्गात आणि 7च्या वर्गात, बरोबर आहे. हे झालं, ह्या दोन संख्याचा विषय कट करून टाकायचा. आता इथं 39 ही संख्या घ्यायची. आता 39 संख्या आपल्या कुठल्या वर्गामध्ये नाही, मग 39 पेक्षा लहान आणि जवळची संख्या कुठली आहे? 36. कुठली आहे? 36. मग 36चा वर्गमूळ इथे ह्या ठिकाणी लिहायचं 6. 36 वर्गमूळ 6. आता बघा 6च्या पुढची संख्या 7, 6 सत्ते 42. आता इथं 39 आहे आणि इथं 42 आहे. मग आता ही संख्या काय झाली आहे आपली मोठी.
आता पहिल्या आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये काय होत होतं, इथली संख्या जी होती ते ह्यापेक्षा लहान येत होती, त्यामुळे इथं आपण इथली संख्या मोठी घेत होतो. आता ह्याच्यापेक्षा ही संख्या मोठी आहे म्हटल्यानंतर इथली संख्या आपण लहान घ्यायची आहे. सुरुवातीला हे जे 6 आहे हे 6 आहे असं घ्यायचं, कारण 6 हे उत्तरात कन्फर्म येणार आहे आणि 42 इथं मोठी संख्या असल्यामुळे इथं 3 येणार आहे. 63 या संख्येचं वर्गमूळ 3969 या संख्येचं वर्गमूळ 63 आहे. समजलं? समजलं असेल तर या ठिकाणी लाईकचं बटन आलं असेल त्या लाईक या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि माझ्या या व्हिडिओला तुमच्या जवळच्या मित्राला, नातेवाईकांना किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा शाळेमध्ये किंवा तुमच्या शिक्षकांना सुद्धा तुम्ही हे व्हिडिओ शेअर करू शकता. अजून एक उदाहरण बघूया तुम्हाला समजण्यासाठी. बघा, शेवटचं उदाहरण आहे 2704 या संख्येचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. मग आपण काय करणार, फक्त पहिल्यांदा एकक स्थानचा अंक कोणता आहे ते घ्यायचं, 4. आता हे 4 आपल्या वर्गात कुठं कुठं आहे, इथं ह्या ठिकाणी आहे. 4चं वर्गमूळ काय आहे 2. परत 4 कुठे दिसतंय अजून, इथं 64 या संख्येमध्ये 4 दिसतंय, त्याचं वर्गमूळ आहे 8. 2 आणि 8 ह्या दोन संख्या आपल्याला मिळाल्या, 2 आणि 8. म्हणजे आपल्या या उत्तरामध्ये एकक स्थानला म्हणजे या उजव्या साईडची संख्या एकक स्थान या दोन्हीपैकी एक असणार आहे कन्फर्म. आता बघा, हे दोन संख्या घ्यायच्या नाहीत, 27 ही संख्या घ्यायची. मग 27 आपल्या या वर्गामध्ये नाही, मग 27 पेक्षा लहान आणि जवळची संख्या कोणती आहे, तर या ठिकाणी 25. कोणती आहे 25. तर 25चं वर्गमूळ काय आहे 5. 25 ही संख्या घ्यायची नाही, तर काय करायचं, त्याचं वर्गमूळ घ्यायचं 5. आता 5च्या पुढची संख्या लगतची कुठली आहे 6. मग ह्या दोन्हीचा जर गुणाकार केला 5 आहे 30, इथे आलं 30. मग आता ही 27 आणि इथं 30 आहे, मग कोणती संख्या मोठी आहे, हे संख्या मोठी आहे. मग आपल्या उत्तरामध्ये हे 5 तर कन्फर्म येणार. आता या दोन्हीपैकी या 2 आणि 8 यापैकी कोणती संख्या येणार आहे, तर हे संख्या येणार, लहान संख्या. ह्या ठिकाणी जर संख्या मोठी आली तर ह्या ठिकाणची जी संख्या येणार आहे ते लहान घ्यायची, म्हणजे 52. 2704 या संख्येचा वर्गमूळ 52 आहे. समजलं? ही ट्रिक तुम्हाला कशी आवडली? ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर यस म्हणून टाईप करायचं आणि माझ्या कमेंटला सेंड करायचं. आणि तुमच्यासाठी एक उदाहरण देतो बघा.
हे उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. 7396 या संख्येचं वर्गमूळ तुम्ही घरी काढायचं आहे. आता आपण या ठिकाणी इथं थांबूया. भेटूया आपण आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन ट्रिक घेऊन. तोपर्यंत ह्या ट्रिकचा तुम्ही सराव करायचा आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा शिकवायचं आहे. तर चला आपल्या या व्हिडिओला पूर्णविराम देऊया, थांबूया या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.